मुंबई अहमदाबाद महामार्गावर आता खड्ड्याची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. मुंबई अहमदाबाद महामार्गावर खड्ड्याची संख्या आता वाढली आहे. रस्त्याच्या वाईट स्थितीमुळे याचाच परिणाम अपघातांचा होत आहे. रस्त्याच्या वाईट स्थितीमुळे अपघातांचा धोका आता अधिक वाढला आहे. अपूर्ण खोदकामामुळे प्रवाशांच्या अडचणी देखील वाढल्या आहेत. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे जनतेमध्ये याची प्रचंड नाराजी देखील आहे. मुंबई अहमदाबाद महामार्गावर खड्ड्यांची संख्या आता वाढली आहे आणि रस्त्याच्या वाईट स्थितीमुळे अपघातांचा धोका देखील वाढला आहे. अपूर्ण खोदकामामुळे प्रवाशांच्या अडचणी देखील वाढल्या आहेत. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे जनतेमध्ये प्रचंड नाराजी देखील व्यक्त केली जात आहे. दुरुस्तीचे काम लवकरात लवकर पूर्ण करणे आता अत्यंत महत्त्वाचे देखील म्हणत आहे. मुंबई अहमदाबाद महामार्गावर खड्ड्यांची संख्या आता वाढली आहे आणि दुरुस्तीचे काम लवकरात लवकर पूर्ण करणे आता अत्यंत महत्त्वाचे आहे.